नवरा-बायकोचे खरे प्रेम. एका माणसाने एका अतिशय सुंदर मुलीशी लग्न केलं. लग्नानंतर दोघांचं आयुष्य खूप आनंदात जात होते. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि नेहमी तिच्या सौंदर्याची प्रशंसा करत असे. पण काही महिन्यानंतर मुलीला त्वचेचा आजार झाला आणि हळूहळू तिचं सौंदर्य लोप पावू लागले. स्वतःला असे पाहून तिला भीती वाटू लागली की जर ती कुरूप झाली तर तिचा नवरा तिचा तिरस्कार करेल आणि तिरस्कार तिला सहन होणार नाही. दरम्यान एके दिवशी नवऱ्याला काही कामानिमित्त बाहेरगावी जावे लागले. काम आटोपून घरी परतत असताना त्याचा अपघात झाला. अपघातात त्याचे दोन्ही डोळे गेले. पण असे असूनही दोघांचेही आयुष्य सामान्य मार्गाने पुढे जात राहिले. वेळ निघून गेली आणि तिच्या त्वचेच्या आजारामुळे मुलीने तिचे सौंदर्य पूर्णपणे गमावले. ती रागीट झाली, पण आंधळ्या पतीला त्याबद्दल काहीच माहीत नव्हते. त्यामुळे त्याच्या सुखी वैवाहिक जीवनावर परिणाम झाला नाही. तो तिच्यावर असेच प्रेम करत राहिला. एके दिवशी त्या मुलीचा मृत्यू झाला. नवरा आता एकटाच होता. तो खूप दुःखी होता. त्याला ते शहर सोडायचे होते. अंत्यसंस्कारासाठी सर्व विधी पूर्ण करून त्यांनी शहर सोडण्यास सुरुवात केली. आता आधाराशिवाय एकटा कसा जगणार? इतकी वर्ष तुझी बायको तुला मदत करायची. पतीने उत्तर दिले, मित्रा, मी आंधळा नाही. मी फक्त कारण जर माझ्या बायकोला कळलं असतं की मला तिची कुरूपता दिसली असती तर तिच्या आजारापेक्षा तिला जास्त त्रास झाला असता. म्हणूनच मी इतकी वर्ष आंधळे असल्याचे नाटक केले. ती खूप चांगली पत्नी होती. मला फक्त तिला खुश ठेवायचं होतं. तात्पर्य, आनंदी राहण्यासाठी एकमेकांच्या कमतरताकडेही डोळे मिटले पाहिजेत आणि त्या कमतरताकडे दुर्लक्ष केले पाहिजे.